नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
रेल्वे प्रवास करत पीएमश्री शाळा मुळेखंडच्या मुलांनी सहलीतून अनुभवला मॉलचा आनंद. आज मंगळवार दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शिक्षक संघ वर्धापन दिनाचे औचित्य साधत पीएमश्री रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुळेखंड या शाळेची शैक्षणिक सहल आशिया खंडातील सर्वात मोठे रेल्वे स्टेशन सीवूड दारव्हे या ठिकाणी काढण्यात आली होती. शाळेच्या इतिहासात प्रथमच विद्यार्थ्यांनी रेल्वे प्रवास करत सीवूडमधील प्रसिद्ध मॉलमध्ये जाऊन विविध खेळाचा आनंद लुटला. मॉलमधील डायनासोर थीम हा आकर्षणाचा विषय होता. विविध प्रकारचे मोठमोठाले डायनासोर येथे सजीव वाटत होते. विद्यार्थ्यांना त्याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. त्याचप्रमाणे छोट्या छोट्या खेळाचे प्रात्यक्षिक व मार्गदर्शन अनुभवले. त्यामध्ये kick boxing, ring ball driving, online game, वाचनालय, मॉलमधील वेगवेगळी साहित्य विक्रीची भव्य दुकाने, मॉलमधली सजावट, मॉलची रचना, तेथील कर्मचाऱ्यांची स्वागताची पद्धत, सहकार्य कसे असते, गार्डन, व्हेज राजस्थानी थाली, इलेक्ट्रिक जिने, लिफ्ट इत्यादी साधनांचा उपभोग आनंद विद्यार्थ्यांना लुटता आला. शेवटी विंग फॉर ड्रीम्स या सामाजिक संस्थेकडून सर्व शिक्षक व विद्यार्थ्यांना कॅडबरी देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. हा एक वेगळा अनुभव विद्यार्थ्यांना आला. शालेय जीवनातून बाह्य जीवनाचा अनुभव विद्यार्थ्यांनी सुंदररित्या अनुभवला. जणू काही एक दिवस विद्यार्थ्यांसाठीच असा हा दिवस. ही सहल अविस्मरणीय ठरेल यात शंका नाही, असे मत शाळेचे मुख्याध्यापक श्री अमृत ठाकूर यांनी काढले. रेल्वेबद्दल सर्व मार्गदर्शन श्री संजय होळकर सर करताना रेल्वेचे वेळापत्रक, रेल्वेचे डबे, जाण्याचे येण्याचे ठिकाण, रेल्वेचा मार्ग, रेल्वेमधील प्रथम श्रेणी, द्वितीय श्रेणी कशा प्रकारे असते, दिव्यांग महिलांसाठी स्वतंत्र कक्ष कशा प्रकारे असतात याची देखील प्रत्यक्ष माहिती देण्यात आली. ही सहल यशस्वी करण्यासाठी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा सौ मनीषा म्हात्रे व सर्व समिती सदस्य तसेच मुख्याध्यापक श्री अमृत ठाकूर सर, विषय शिक्षिका सौ विद्यावाणी मॅडम यांनी सर्व सहभागी शिक्षक व विद्यार्थ्यांना नाश्ता व पाण्याची व्यवस्था करून महत्त्वपूर्ण योगदान दिले. तर सर्व रेल्वेचा प्रवास खर्च उपशिक्षिका सौ दिशा तांडेल मॅडम व सौ अर्चना पाटील मॅडम यांनी केला. विद्यार्थ्यांना शाळेत रेल्वे स्टेशन प्रवास खर्च उपक्रमशील शिक्षक श्री संजय होळकर सर यांनी केला व सहल उत्तमरित्या यशस्वी केली. या सर्वांचे शालेय व्यवस्थापन समिती ग्रामस्थांकडून व पालकांकडून कौतुक होत आहे.
सर्व मला वाटतं त्याची जीभ.
थांब पटकन जाऊ दे तुझ्या आईला.
What what?
क्या ले रहे हो?
हाय.
एक यहाँ से लेके जाएगा, वहां से लेके आएगा खाली.